आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना. स्मार्ट प्रीपेड मीटर म्हणजे नाल्यासाठी घोड्याची खरेदी, पैसा ग्राहकांचा, मालकी अदानीची. ग्राहक संघटना, समाजसेवी संघटना व सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी प्रीपेड विरोधी चळवळ राबवावी, प्रताप होगाडे यांचे आवाहन. संपूर्ण राज्यातील शेतीपंप वगळता सर्व दोन पॉईंट पंचवीस कोटी वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावण्यासाठी सत्तावीस हजार कोटी रुपये म्हणजे प्रति मीटर बारा हजार रुपये खर्च केले जाणार आहेत आणि यापैकी फक्त दोन हजार कोटी रुपये म्हणजे प्रति मीटर फक्त नऊशे रुपये अनुदान केंद्र सरकारकडून मिळणार आहे. उरलेली सर्व रक्कम महावितरण कंपनीला कर्ज रूपाने उभी करावी लागणार आहे आणि हे कर्ज व त्यावरील व्याज, घसारा, संबंधित अन्य खर्च इत्यादी सर्व खर्चाची भरपाई राज्यातील सर्व वीज ग्राहकांना दरवाढीच्या रूपाने मोजावी लागणार आहे. त्यामुळे दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून प्रत्येक ग्राहकाच्या वीज बिलामध्ये प्रति युनिट किमान तीस पैसे वाढ होणार हे निश्चित आहे. स्मार्ट मीटर म्हणजे नाल सापडली म्हणून घोडा खरेदी करण्याचा प्रकार आहे. पुन्हा या घोड्याची म्हणजे मीटर्सची मालकी आज महावितरण कंपनीची आणि उद्या राज्यामध्ये येऊ घातलेल्या सर्व खाजगी वितरण परवानाधारकांची आहे हे निश्चित आहे. म्हणजे Adani, N C C, Monte Carlo आणि तत्सम बड्या भांडवलदारांच्या फायद्यासाठी सुरू केलेली ही योजना हा खाजगीकरणाचा एक पुढचा टप्पा आहे. त्यामुळे सर्वसामान्य वीज ग्राहकांच्या दृष्टीने कोणताही उपयोग नसलेल्या या स्मार्ट प्रीपेड मीटरची सक्ती सर्वसामान्य ग्राहकांच्यावर करता कामा नये. यासाठी राज्यातील जागरूक वीज ग्राहक, या क्षेत्रातील जाणकार कार्यकर्ते व ग्राहक प्रतिनिधी, सर्व वीज ग्राहक संघटना, सर्व औद्योगिक व समाजसेवी संघटना आणि सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते या सर्वांनी प्रीपेड मीटर सक्तीच्या विरोधात चळवळ आणि आंदोलन मोहीम चालवावी, असे आवाहन जाहीर प्रसिद्धी पत्रकाद्वारे महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष व वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी केले आहे. केंद्र सरकार सुधारित वितरण क्षेत्र योजना या योजनेअंतर्गत पायाभूत सुविधा म्हणजे पोल्स, लाईन्स, फीडर्स, रोहित्रे, उपकेंद्री, केबल्स, कॅपॅसिटर बॉक्सेस इत्यादी नवीन सुविधांसाठी व उपलब्ध सुविधांचे बळकटीकरण करण्यासाठी साठ टक्के अनुदान देणार आहे. तथापि नॅशनल स्मार्ट ग्रीड मिशन तथापि नॅशनल स्मार्ट ग्रीड मिशन या मोहिमेअंतर्गत सर्वसामान्य ग्राहकांच्या प्रत्येक मीटरमागे फक्त नऊशे रुपये अनुदान देणार आहे आणि त्या आधारावर व केंद्र सरकारचा आदेश म्हणून महावितरण कंपनीने राज्यातील दोन कोटी पंचवीस लाख मीटर बदलण्यासाठी सत्तावीस हजार कोटी रुपयांचे टेंडर्स मंजूर केलेले आहेत. ही टेंडर्स मंजूर करताना ग्राहकांना मोफत मीटर्स बसविणार अशी फसवी जाहिरात करण्यात आलेली आहे. प्रत्यक्षात अनुदान रक्कम वगळता उरलेले पंचवीस हजार कोटी रुपयांची रक्कम येणाऱ्या वीज दरानिश्चिती याचिकेमध्ये कंपनी आयोगाकडे मागणी करणार आणि आयोगामार्फत मंजुरी मिळाल्यानंतर त्या प्रमाणात वीज दरवाढ होणार हे निश्चित आहे. त्यामुळे एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ग्राहकांना प्रति युनिट किमान तीस पैसे अथवा अधिक फटका बसणार हे निश्चित आहे. विशेष म्हणजे राज्य सरकारच्या दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीसच्या शासन निर्णयामध्ये या मीटरची अंदाजित किंमत प्रति मीटर सहा हजार अठ्ठेचाळीस रुपये आहे. प्रत्यक्षात टेंडर्स मंजुरी प्रति मीटर अकरा हजार नऊशे सत्त्याऐंशी रुपये म्हणजे जवळजवळ दुप्पट दराने आहे. या स्मार्ट प्रीपेड मीटरला विरोध करावा, हा मीटर आम्हाला नको आणि त्याचा दरवाढीचा बोजाही आम्हाला मान्य नाही अशी लेखी मागणी वीज ग्राहकांनी हजारोच्या आणि लाखोंच्या संख्येने करावी आणि त्यासाठी राज्यातील सर्व जागरूक वीज ग्राहक, वीज ग्राहक संघटना, औद्योगिक संघटना, विविध समाजसेवी संघटना व विविध राजकीय पक्ष यांनी एकजुटीने चळवळ आणि आंदोलन राबवावे असे आवाहन या प्रसिद्धी पत्रकाद्वारे शेवटी प्रताप होगाडे यांनी केले आहे. स्मार्ट मीटर नको आणि त्याचा दरवाढीचा बोजाही लादता कामा नये यासंबंधीच्या नमुना अर्जाची प्रत सोबत जोडली आहे. तसेच तपशीलवार सूचना व संबंधित माहिती पी डी एफ फाईलमध्ये दिलेली आहे. वीज ग्राहकांनी आपापल्या भागात हजारोंच्या संख्येने अर्ज करावेत यासाठी सर्व संघटना व पक्ष कार्यकर्त्यांनी आपापल्या भागात व्यापक चळवळ व मोहीम राबवावी. जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.